आंदोलन चालू आहे काय कशा पद्धतीने आजच्या एकोणीसशे ब्याऐंशी ला याच मुंबईमध्ये पहिला मराठा आरक्षणाचा मोर्चा निघाला होता अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वामध्ये आज दोन हजार पंचवीस उजाडलेले जवळपास अठ्ठेचाळीस वर्षाचा हा संघर्ष आहे आणि दोन हजार सतरापासून पासून पुन्हा मराठा आरक्षणाच्या प्रश्नाने खूप मोठी उचल खाल्ली होती गेल्यावेळी वेळी वाशीपर्यंत आल्यानंतर असं वाटलं होतं की सगळं विषय मार्गी लागलेला आहे परंतु त्यात थोडंसं कमी पडलं आणि मग आता आजचा दिवस उजाडलेला आहे है। हैदराबादचं गॅजेट लागू करायचं ठरवलेलं आहे लवकरच सातारा गॅजेट मुंबई गॅजेटसुद्धा लागू होईल आणि जेव्हा रात्री नऊ वाजता हा जेअर हातामध्ये येईल तेव्हा खऱ्या अर्थानं मराठवाड्यातील मराठ्यांना न्याय मिळेल आणि पाठोपाठ बाकीच्याही मराठ्यांना न्याय मिळेल अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या सापडल्या होत्या त्या आज सत्कारने लागलेल्या आहेत आणि सरसकट बऱ्यापैकी सर्व मराठ्यांचा आता ओबीसीमध्ये प्रवेश होणं कायदेशीर सुकर होऊन जाईल मराठी मुलांसाठी अनेकदा तुम्ही आपल्या वक्तव्यातून खूप प्रोत्साहन दिलेलं आहे बिझनेस बना बिझनेस करा बिझनेस करा आ, कशा पद्धतीने आज या मराठी मुलांनी त्या पद्धतीने आज वादळ या ठिकाणी मुंबईत आणलेलं आहे या वादळाला एकंदरीत जेव्हापासून म्हणजे आरक्षणाचा विषय का उचलला गेला तर मराठवाड्यामध्ये निजामशाही होती त्याच्यानंतर शेती टिकत नव्हती मुलांना जे काही शिक्षण मिळायला पाहिजे ते अत्यंत महाग होतं त्याच्यामुळे शिक्षण नाही नोकरी नाही नोकरी नाही पुढचं भविष्य नाही अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाची खूप वाढत चालली होती आणि त्यामुळे या आरक्षणामुळे खूप एक चांगला सकारात्मक त्या मुलांना संधी मिळेल आणि गेल्या दोन तीन पिढ्यांची जी काही झालेली आहे ती भरून काढण्यासाठी बऱ्यापैकी मदत या निर्णयामुळे होऊन जाईल महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आपण हो कशा पद्धतीने वातावरण महाराष्ट्रात आहे आणि काय बदल हवे आहेत महाराष्ट्रातल्या आता एकंदरीत खूप सकारात्मक असा बदल होईल आणि ज्या ज्या मुलांना एक एक दोन दोन मार्गावर ऍडमिशन मिळत नव्हतं किंवा त्यांच्या आईवडिलांना तेवढी फी देणं पडत नव्हतं त्यांच्यासाठी खूप मदतीचं होईल ज्या ज्या मुलांना नोकऱ्यांमध्ये एक दोन मार्कांमुळे कट ऑफमुळे बाहेर पडावं लागलं ला। पोलीस भरती असेल इतर कुठलेही शासकीय भरती असतील त्याही मुलांना आता याच्यामुळे खूप मोठं फायदा होईल आणि नोकर भरतीमध्ये मराठा समाजाचं जे प्रमाण खूप घटत चाललं होतं ते पुन्हा रिकवर व्हायला सुरुवात होऊन जाईल चॅनलच्या माध्यमातून आपल्या मुलांना काय पुन्हा एकदा मुलांनी खूप चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे उद्योग व्यवसायाच्या संधी एक्सप्लोर केल्या पाहिजेत आणि आज जसं मराठाच्या गावखेड्यातून खूप ग्रामीण ग्रामीण भागातून ही मुलं इथं आली त्यांनी ही मुंबई बघितलेली आहे आणि ही मुंबई बघितल्यानंतर डेफिनेटली त्यांच्या स्वप्नांचा आवाका विस्तारित होईल त्यांच्या ज्या आकांक्षा आहेत त्या वाढतील आणि डेफिनेटली इथं येताना त्यांच्याकडे आधार कार्ड होतं पॅन कार्ड होतं भविष्यात ते पासपोर्ट काढतील आणि जगाच्या सफरीवरती ते निघतील आणि जग जिंकायला ही प्रेरणा या मुंबईतून त्यांना मिळून जाईल धन्यवाद